श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. यंदा आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी आहे महाशिवरात्रि. महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत करत असताना कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे, कोणत्या चुका करणं टाळाव्या याची माहिती मी देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. महादेवाची कृपादृष्टी आपल्यावर सतत राहावी असं जर तुम्हालाही वाटत असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला महाशिवरात्रि साजरी केली जाते. यंदा आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. तुम्ही वर्षभरात जितके सोमवार करता किंवा महादेवांची जितकी व्रतवैकल्य करता, वर्षभर जेवढे काही करत असतो, या व्रताचे पुण्य आपल्याला एक महाशिवरात्रीला व्रत केल्यामुळे देखील मिळते. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत हे जरूर करावं. गंगेच्या प्रत्येक थेंबाइतकी पवित्र ही महाशिवरात्रीची तिथी असते. ज्या मुलींचा विवाह जमण्यास अडथळे येत आहेत किंवा मुलांचे देखील विवाह जमत नसेल त्यांनीसुद्धा महाशिवरात्रीचे व्रत नक्की करावं. याने त्यांचे विवाह योग लवकर जुळून येईल. महादेवांना भोळे महादेव असं देखील म्हटलं जातं. महादेवांच्या पिंडीवर एक तांब्या पाणी जरी आपण अर्पण केलं, म्हणजेच फक्त पाण्याचा जलाभिषेक जरी केला किंवा एक बेलाचं पान जरी वाहिलं तरी महादेव प्रसन्न होतात व आपल्या मनातील इच्छा पूर्ण करतात असं म्हणतात. पण महादेवांची पूजा करताना नियम देखील तितकेच महत्त्वाचे व कडक आहेत. त्या नियमांचे पालन करणे ही तितकीच महत्त्वाचे आहे. भगवान महादेव व माता पार्वती यांचा विवाहसुद्धा महाशिवरात्रीला झाला होता. त्यामुळे या दिवशीच्या या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेवांच्या पिंडीवर भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यात धोत्र्याची फुलं, बेलाची पानं, पांढऱ्या रंगाची फुलं, एरंडाचे फळ, बेलाची फळं, तसेच महादेवांना रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर करतात. त्याचबरोबर दही, मध, पंचामृताचा देखील वापर केला जातो. पण पूजा करताना आपल्याकडून नकळत काही चुका घडतात, ज्या आपण अजिबात करू नये किंवा काही चुकीच्या गोष्टी महादेवांच्या पिंडीवर अर्पण केल्या जातात, ज्या महादेवांच्या पूजेत पूर्णपणे वर्जित आहेत, ज्यामुळे महादेव आपल्यावर क्रोधित होतात. महादेव जितके भोळे आहेत, जेवढ्या साध्या पूजेने प्रसन्न होतात तेवढ्या चुकीने ते क्रोधित देखील होतात.
त्यामुळे काही नियमांचे पालन नक्की करावं. महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपू नये. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न नक्कीच करावा. महिलांनी या दिवशी केस धुतले तरी चालणार आहेत. सर्वांनी या दिवशी आंघोळीच्या पाण्यात थोडे काळे तीळ टाकावे. यामुळे तुमच्या घरामध्ये काही पितृदोष असेल किंवा कालसर्पदोष असेल तर तो निघून जाईल. महाशिवरात्रीच्या दिवशी लाल किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे घालू शकता. काळ्या रंगाचा वापर करू नका. तसेच या दिवशी गहू, मैदा हे पदार्थ देखील खाऊ नये. कोणत्याही गोष्टीचे व्यसन करू नये. यानंतर महादेवांच्या पिंडीवर हळद कुंकाचा वापर अजिबात करू नये, कारण महादेवाचे पिंड हे पुरुष तत्वाचे प्रतीक आहे. हळद आणि कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. हळद या महिला वापरतात व कुंकू देखील महिला या आपल्या पतीचं दीर्घ आयुष्य वाढावं म्हणून लावत असतात. भगवान महादेव हे संहारक आहेत, म्हणजेच ते आपल्याला संकटांपासून वाचवतात. त्यामुळे हळद कुंकू वाहू नये. दुसरे कारण म्हणजे महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता, म्हणजेच त्यांनी गोसाव्याचा अवतार धारण केला होता. म्हणून त्यांच्या पूजेमध्ये फक्त चंदन, भस्म याचा वापर केला जातो. महादेवांच्या पिंडीवर तुम्ही हळद कुंकू वाहत असाल तर यापुढे ही चूक अजिबात करू नका. यानंतर महादेवांच्या पिंडीवर आपण अभिषेक करतो, मग तो कसलाही असो, पाण्याचा असो, दुधाचा असो किंवा पंचामृताचा असो, कोणत्याही गोष्टीचा अभिषेक महादेवांच्या पिंडीवर असतो करतो तेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीचा वापर करा, परंतु शंखाचा वापर अजिबात करू नका. तांब्याचा वापर केला तरी चालतो. शास्त्रानुसार शंखाचा वापर महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी पूर्णपणे वर्ज्य आहे. याआधी कधी शंखाचा वापर करत असाल तर महादेवांपुढे क्षमा याचना करा व इथून पुढे ही चूक करू नको करू नका. तुम्ही म्हणाल, विष्णूंच्या किंवा महालक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण शंखाला इतकं स्थान का देतो? तर शंखचूड नावाचा जो राक्षस होता तो भगवान विष्णूंचा परमभक्त होता, त्यामुळे विष्णूंच्या पूजेमध्ये शंखाचा वापर केला जातो. यानंतरचा नियम असा आहे, महादेवांच्या पिंडीवर तुळशीच्या पानं किंवा मंजिरी देखील वापरू नये. महादेवांच्या पूजेमध्ये तुळस ही पूर्णपणे वर्ज्य आहे. बरेच जण महादेवांची पिंड तुळशीच्या कुंडीत ठेवून पूजा करतात, असं करू नका. ही देखील चूक टाळायची आहे. त्यानंतर केवडा, चाफा, केतकीची ही फुलं ही देखील फुलं वाहू नये. महादेवांच्या पिंडीला हळद कुंकू वाहू नये, परंतु जेव्हा त्यांच्या कुटुंबासोबत म्हणजेच फोटोत पा माता पार्वती, महादेव आणि गणेश, कार्तिकेय यांचा फोटो असेल किंवा त्यांच्या कुटुंबातील एकतरी व्यक्ती त्यांच्यासोबत असेल तर तेव्हा आपण महादेवांना कुंकू लावू शकतो. यानंतर गर्भवती स्त्रियांनी महाशिवरात्रीचे व्रत केले नाही तरी चालेल, पण जरी तुमची इच्छा असेल तर तुम्ही बाळाच्या हालचालीवर लक्ष ठेवले पाहिजे. ज्यांना सात महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील त्यांना हालचाल जाणवत असेल त्यांनी पूर्ण आहार घ्यावा, म्हणजेच उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी व्यवस्थित घ्यावे, उपाशी अजिबात राहू नये. यानंतर ज्यांना मासिक पाळी आलेली आहे त्यांनी दुसऱ्यांकडून कथा वाचून घेऊन त्यांनी ऐकली तरी चालेल, पण पूजा अजिबात करू नये. महादेवांच्या पिंडीवर बेलाची पानं अर्पण करताना ती विषम संख्येत अर्पण करावी, म्हणजेच एक करा, तीन करा, पाच करा, सात करा, पण एक पान म्हणजे एका पानाला तीन पानं मिळून तयार झालेलं असतं. हे तीन दलाचे पान मिळून एक पान असतं, म्हणून हे अर्पण करताना देखील ते पान तीन दलाचे आहे की नाही ते पाहून मगच महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. बेलाचे पान तोडताना आधी झाडाला नमस्कार करावा, नंतरच त्या झाडाची पाने तोडावी. महादेवांच्या पिंडीवर या गोष्टी अर्पण करताना एखादी गोष्ट नाही मिळाली तरी काहीच हरकत नाही, पण चुकीच्या वस्तू अर्पण करू नका. यामुळे महादेव आपल्यावर क्रोधित होतात, नाहीतर केलेल्या व्रताचे पुण्य मिळत नाही. खरं सांगायचं झालं तर महाशिवरात्रीचे व्रत करण्यासाठी आपल्या मनातील शुद्ध भाव, भक्ती खूप महत्त्वाची आहे. तांदूळ वापरत असताना ते अखंड तांदूळ वापरावा, तुटलेले तांदूळ वापरू नये. तुम्हाला माझ्याकडून स्वामी कृपा चॅनलकडून महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.